शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक पाच दहा दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. ही जे लोडिंग चाललं आहे लोटन नारळ साडेचार हजार रोपं आपण गुजरातसाठी भरवलो आहे. लोटन जातीचं वैशिष्ट्य म्हणजे जमिनीपासून फळधारणा. रोप आहे दोन वर्षाचं, तेरा बाय तेरा म्हणजे बारा किलोच्या बॅगमधलं रोप आहे. रोप लावल्यापासून अडीचच वर्षात आपल्याला उत्पादन. महाराष्ट्रात अशा पाचशे बागा लागलेल्या आहेत. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी. खात्रीची रोप, क्रॉस पॉलिनेशन जात असणारी, स्वतः बनवलेले रोप आहेत. आपण मातीमध्ये बघू शकतोय, बरेच नर्सरीवाले आंध्रात आणून रोपं विकतात, पण शेतकरी बंधू ही आपली जी माती ही कोकणातली आहे. पिशवीतल्या मातीवरनं आपण रोप ओळखू शकतोय, एवढी गॅरंटी आहे. आणि स्वतः बनवलेले रोप आहेत, दोन वर्षाची रोपं, पाच ते सहा फूट उंचीची लोटन जातीची रोपं, जमिनीपासून फळधारणा, नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी जात. चारशे ते साडेचारशे मिली पाणी. नारळ लागल्यापासून सहा ते आठ महिन्यात नारळ पाणी. केरळमधील क्रॉस पॉलिनेशन जात आहे ही. लोटन जातीचं वैशिष्ट्य म्हणजे पाणी चवीला गोड, त्याचबरोबर नारळाची साईज मोठी. जर आपण सहा ते आठ महिन्यात नारळ पाणी नाही तोडलं तर आपल्याला अकरा महिन्यामध्ये खोबरं तयार होतं. खोबरं पण जाड साली जाड हे जे येतं, नारळाची साईज मोठी आहे, क्रॉस पॉलिनेशन, बुटकी लोटन. आता थप्पी लावतेले बघू शकतोय आपण. अशी ही जी साडेचार हजार रोपं लोडिंग चाललेली आहेत, दोन वर्षाचं रोप आहे, पाच ते सहा फूट उंचीचं. जमिनीत लागलं की आपल्याला अडीच ते तीन वर्षात उत्पादन. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. खात्रीची रोप, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, त्याचबरोबर अनुदानला बिल. लांजामध्ये बत्तीस एकरात नर्सरी आहे, मलकापूरला पस्तीस एकर, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. चव्वेचाळीस वर्षे पूर्ण झाल्यात, अडीचशे कामगार, चाळीस कोटीची उलाढाल. तर ही जी रोपं आहेत ही महाराष्ट्रात तीनशे पंच्याहत्तर रुपयानं घरपोच येत आहे. खात्रीची रोप. आज महाराष्ट्रात बरेच नर्सरीवाले आंध्रमधून आणून चाळीस रुपयाला नारळ दोनशे आणि अडीचशे रुपयाला विकतात. तर शेतकरी बंधू, सोनं घेताना सोन्याचीच किंमत लागत असते. तीनशे पंच्याहत्तर रुपयाला हे रोप आपल्याला घरपोच येत आहे. स्वतः बनवलेलं आहे, क्रॉस पॉलिनेशन जात आहे. परागीभवन म्हणजे क्रॉस पॉलि पॉलिनेशन, संकरित, हायब्रिड, बुटकी लोटन जे आपण जात म्हणतोय, हे आपल्याला लोटन जातीचं खात्रीशीर रोप. आता झाडांना पेरं पण सुटलेले आहेत. प्रत्येक पिशवीमध्ये आपण जरा बारकाईने जर बघितलं तर अशा प्रकारचे झाडाला आता पेरं सुटलेले आहेत, कारण रोप आहे अशा प्रकारचं. आता हे रोप बघू शकतो पेरं सुटलेलं. तर शेतकरी बंधू, खात्रीशीर रोपाबद्दल आपल्याला दिलेल्या नंबरला संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे. महाराष्ट्रात आपल्या पाचशे बागा लागलेल्या आहेत. शेतकरी बंधूंना बागा बघायच्या असतील तर एक कॉल करा, त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. लोटन जात खात्रीशी रोपाबरोबरच योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अशा प्रकारची ही रोपं पेरं सुटलेली बघू शकतोय. दोन वर्षाचं रोप आहे, पाच ते सहा फूट उंचीचं आहे, तीनशे पंच्याहत्तर रुपयानं घरपोच बसते. बांधावरती जरी शेतकऱ्यांनी दहा रोपं लावलीत तरी वर्षाला एक लाखाचं उत्पादन मिळतं आहे. त्याचबरोबर एकदा लावल्यानंतर पन्नास वर्षापर्यंत चालणारं हे नारळाची जात आहे. क्रॉस पॉलिनेशन, संकरित, हायब्रीड, खात्रीशीर रोपाबरोबर योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. त्याचबरोबर महाराष्ट्रात पाचशे बागा लागलेल्या आहेत. शेतकरी बंधूंनी एक फक्त कॉल करायचा आहे, त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आजचं जे लोडिंग आपण साडेचार हजार रोपं बघू शकतोय थप्पी लावलेली. अशा प्रकारे योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजनसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला देश शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.